एक मोठी बातमी आपल्यासमोर येते. बालहक्क न्यायालयानं निकाल आता राखून ठेवलेला आहे. अल्पवयीन सज्ञान आहे की नाही याबाबतचा निकाल राखून ठेवण्यात आलेला आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. दुपारी 4 वाजता हा निर्णय कोर्ट देणार आहे. सध्या तात्पुरता बालहक्क न्यायालयानं हा निकाल राखून ठेवला. अक्षय कुडकेलवार आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेले आहेत, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स घेऊया. अक्षय, काय अपडेट्स आहेत या प्रकरणातले?
सौरभ, आपण जर बघितलं तर बालहक्क न्यायालयामध्ये एक महत्वाची सुनावणी पार पडली होती. यावेळी निर्भया प्रकरणाचा दाखला देत नव्याने जो कायदा ज्युवेनाईल ऍक्ट 2015 तयार झालेला आहे, या अंतर्गत या आरोपीवरती सज्ञान ग्राह्य धरून खटला आणि कारवाई करण्याची मागणी पोलिसांकडनं, पुणे पोलिसांकडनं यावेळी बालहक्क न्यायालयासमोर करण्यात आली. या सगळ्या संदर्भात दोन्ही बाजूचं म्हणणं यांनी ऐकून घेतलेलं आहे, युक्तिवाद पूर्ण झालेला आहे आणि या युक्तिवादानंतर जो महत्वाचा निर्णय येणं अपेक्षित होतं हा निर्णय न्यायालय 4 वाजता देणार आहे. आपण जर बघितलं तर 2 तासासाठी हा निर्णय न्यायालयाने राखीव ठेवलेला आहे. या सगळ्यावरती न्यायालयाकडनं जे दोन्ही बाजूंचा युक्तिवाद झाला, या युक्तिवादावरती दोन्ही न्यायालयाकडनं विचार केला जाईल आणि या सगळ्या संदर्भातलं कायदेशीर बाबी न्यायालयाकडनं देखील पडताळल्या जाईल. कारण आपण जर बघितलं तर अत्यंत बारकाईने या न्यायालयीन प्रक्रियेच्या जे ज्युवेनाईल ऍक्ट असतो याच्या सगळे कांगोरे तपासणं हे अत्यंत गरजेचं असतं न्यायालयासाठी देखील, कारण बरेचदा रेअरेस्ट केसेस अशा पद्धतीने न्यायालयासमोर येत असतात आणि त्यामुळं न्यायालयाने या सगळ्यांवरचा अभ्यास करण्यासाठी, युक्तिवादाचा अभ्यास करण्यासाठी हा खटल्याचा निकाल राखीव ठेवलेला आहे. मात्र 4 वाजता स्पष्ट होईल की या अल्पवयीन आरोपीची अटक होणार की ज्या पद्धतीने जामिनावर त्याची सुटका झाली होती त्या पद्धतीने हा आरोपी मोकाट राहणार. सौरभ,
निश्चितच याच संदर्भातला अजून एक प्रश्न की आता सध्या तरी 2 तासापुरता हा निकाल राखून ठेवण्यात आला असला तरी 4 वाजता जो निकाल येईल त्यात जर समजा तो सज्ञान ठरला तर मग पोलीस त्याची अटक करणार का पोलीस त्याला?
आपण जर बघितलं तर पोलिसांनी त्यासाठी या संबंधित प्रकरणातील जो अल्पवयीन आरोपी याला नोटीस बजावली होती, या सुनावणीवेळी हजर राहण्यास सांगितलं होतं आणि ज्यावेळी न्यायालयाने, बाल हक्क न्यायालयाने या सगळ्या संदर्भात एकदा परवानगी दिली आणि सज्ञान आरोपी ग्राह्य धरून त्याला त्याच्यावरती कारवाई करण्याचे आदेश न्यायालयाने दिले, तर तत्काल त्या क्षणीच पोलीस न्यायालय परिसरातनच या आरोपीला अटक करू शकतात. त्यावर सज्ञान व्यक्तीवर जी कलमं लावली जातात ती कलमं लावून त्याची अटक केली जाऊ शकते, त्याच्यावरती कारवाई केली जाऊ शकते. यासाठी पोलीस देखील सज्ज आहे. न्यायालयाने जर तसा निकाल दिला आणि सज्ञान आरोपी म्हणून ग्राह्य धरून कारवाईस परवानगी दिली तर तातडीने अटक या आरोपीला केलं जाऊ शकतं. सौरभ.
निश्चितच अक्षय, या संदर्भातले आणि या प्रकरणातले सगळे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद.